नमस्कार, मी Rahul Kulkarni. सौदी अरेबिया जो भारताचा अत्यंत जवळचा आर्थिक मित्र आहे, त्याच्यात आणि पाकिस्तानमध्ये एक संरक्षणविषयक करार झाला आहे आणि मग त्या कराराच्या निमित्ताने भारतात खूप चर्चा सुरू झाली आणि मला असं आठवलं, काल त्याचं मी विश्लेषण केलं, अनेक लोकांनी, हजारो लोकांनी ते बघितले. मला असं आठवलं की तुम्हाला मी दोन गोष्टी सांगतो, कारण ज्यांचा भारताचा अर्थकारणाचा आणि राजकारणाचा अभ्यास आहे त्यांना दोन्ही गोष्टी आठवतील. एक, ज्या वेळेला W T O, World Trade Organization, जी एक जानेवारी एकोणीसशे पंच एकोणीसशे पंच्याण्णव साली आली ती, किंवा GAT, या दोन संज्ञा ह्या टर्मिनॉलॉजीची ज्यांना आठवण येत असेल तर काय विरोध झाला होता. डब्ल्यू टी ओ म्हणजे आपल्या देशाची स्वायत्तता संपवून टाकणार आहे, गॅटमध्ये अडकलं की सगळंच संपलं. म्हणजे अगदी काही लोकांनी तर त्या काळामध्ये इतके मोर्चे काढले, इतके मोर्चे काढले की जणू काही देशच विकायला काढला. आणि दुसरं आहे, ज्या वेळेला मनमोहन सिंह सरकारनं आपल्या इथल्या गोरगरीब नागरिकांसाठी एक फूड सिक्युरिटी द्यायचं ठरवलं आणि अन्नधान्याचं स्टोरेज आपण करू असं म्हटलं, त्यावेळेला ह्या डब्ल्यू टी ओनं थयथयाट केला होता. म्हणजे अमेरिकेसहित सगळे देश असं म्हणाले की आता संपलं. म्हणजे भारतसारखा एक देश की ज्याच्याकडे तांदळाचं आणि गव्हाचं फार उत्पन्न आहे, तो देश जगाच्या पुरवठा साखळीमध्ये मोठा अडथळाच निर्माण करतोय, कारण सगळंच जे हे अन्नधान्य आहे तो स्वतःकडे राखून ठेवतोय. आणि म्हणून मी दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. हे जे बाजारू नव्हे, बाजारातले मित्र आहेत ते, आणि जे संरक्षणविषयक एकमेकांबरोबर अवलंबून होते ते ते सगळे आता बदलले. म्हणजे कालपर्यंत जे लोक एकमेकांचे मित्र होते ते आता मित्र राहिलेले नाहीत बाजाराच्या अनुषंगाने. एक उदाहरण, आत्ता आपल्या आणि यू के बरोबर म्हणजे इंग्लंडबरोबरचा फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झालं, एफ टी ए म्हणतो आपण त्याला, ते कशाचं आहे? तर ही जी जागतिक संघटना होती डब्ल्यू टी ओ किंवा GAT, ह्या कराराच्या व्यतिरिक्त आम्ही आता एकमेकांशी थेट व्यापार करू, डब्ल्यू टी ओनं घालून दिलेली जी मानकं होती ती आम्ही मानणार नाहीत. आणि प्रत्येक देश, आता मी त्या देशाची आकडेवारीच काढली तर साधारणपणे ही जी जागतिक संघटना वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जी एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव साली आली, का आली होती ती? तर जगातल्या सगळ्या व्यापाराचं विनिमयाचं नियमन करेल. ते कसं व्यासपीठ असेल की जे स्मूथली बघेल की जगातले हे जे सगळे देश आहेत, जवळपास तीनशे पंच्याण्णवपेक्षा अधिकचे देश होते, ते देश हे जगातला व्यापार नीट करतील आणि डब्ल्यू टी ओनं घालून दिलेल्या अटीचं पालन करतील. आणि मग त्याच्यामध्ये अनेक देशांनी काही गोष्टींना त्या सगळ्यापासून बाजूला केलं होतं. भारतासारख्या देशांना सुद्धा असं म्हटलं की आमच्याकडचे जे कृषी माल आहेत किंवा दुग्धजन्य पदार्थ आहेत ते ह्या डब्ल्यू टी ओच्या अखत्यारीत येणार आहेत, कारण तुम्ही भरमसाठ सबसिडीज वगैरे देता. आता याच डब्ल्यू टी ओचं अस्तित्व कसं धोक्यात आलं आहे बघा.
दोन हजार पंचवीसमध्ये वाढतं आयात शुल्क, मिस्टर ट्रम्प यांची देण आणि व्यापार युद्ध जी सध्या जगात सुरू आहे ती, ह्यामुळं काय झालं आहे तर डब्ल्यू टी एलमध्ये प्रशा अमेरिकन सरकारनं जे एकशे ऐंशीहून अधिक देशावरती परस्पर आयात शुल्क लादलं आहे आणि ज्यामुळं जागतिक व्यापारामध्ये शून्य पूर्णांक दोन टक्के घट होईल असं म्हटलं जातं आहे आणि महागाई पण वाढेल असं म्हटलं जात होतं. त्यामुळं डब्ल्यू टी ओच्याच स्वतःच्या अंदाजाप्रमाणे ज्याला फ्रंटलोडिंग आपण म्हणतो, जो अमेरिकेच्या संदर्भामध्ये जो तात्पुरता आधार आहे तो आता सगळा संपला आणि जगातच सगळी अनिश्चितता वाढल्यामुळं सोबत भूराजकीय स्पर्धा, युक्रेनमधलं युद्ध, अमेरिका चीन स्पर्धा, मध्य पूर्वेतला जो तणाव निर्माण झाला ज्याच्याशी सौदीला जोडलं जात आहे किंवा ह्या सगळ्यातनं डब्ल्यू टी ओच खिळखिळा झाल्यामुळं आत्ता असं झालं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये डब्ल्यू टी ओमध्ये नोंदवलेल्या तीनशे पंच्याहत्तर देशांनी आपला डब्ल्यू टी ओचा बरोबरचा करार सोडून, ज्याला आपण regional trade agreement R T Os आपण म्हणतो, आर टी एज आपण म्हणतो, त्या करारामध्ये हे सगळे देश गेलेत किंवा एफ टी एज आपण म्हणतो की जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे, म्हणजे डब्ल्यू टी ओ जवळपास संपल्यासारखा झालेला आहे. हा तोच डब्ल्यू टी ओ किंवा हा तोच GAT करार आहे की ज्या GAT करारानं नव्वदच्या दशकामध्ये ह्या भारतासह जगभरातल्या अनेक देशामध्ये किती मोठी चर्चा घडवून आणली होती. आणि म्हणून एक वाक्य माझं लक्षात ठेवा, जगाच्या राजकारणामध्ये कोणतीही गोष्ट एकच एक असत नाही, कायमस्वरूपी असत नाही, स्थिर असत नाही, ती आता सतत बदलत जाणार आहे. म्हणजे एकोणीसशे नव्वदमध्ये जे केवळ डब्ल्यू टी ओच्या परिघाच्या बाहेर पन्नास देश होते ते देश आता वाढवून आत्ता ह्या क्षणापर्यंत तीनशे पंच्याहत्तर देश हे डब्ल्यू टी ओच्या बाहेर गेलेत. म्हणजे जे बाजारातले मित्र होते एकमेकांचे ते आता मित्र राहिलेले नाही आहेत. आणि त्याबरोबर संरक्षण सिद्धतेमध्ये पण बघा, नाटो हा जो जून हा दोन हजार पंचवीसमध्ये द हग इथे जी शिखर परिषद झाली आणि त्याच्यामध्ये बत्तीस सदस्यीय राष्ट्रांनी मिळून नाटो संदर्भामध्ये एक नवीन रशियाचा त्यांचा जो धोका त्यांना निर्माण होताना दिसतोय. त्यामुळं या संरक्षण परिघामध्ये असलेले देश म्हणजे नाटोच्या परिघामध्ये असलेले देशसुद्धा इतर देश आपल्या देशाचं संरक्षण करू शकतील का अशा पद्धतीनं विचार करायला लागलेत. म्हणजे नाटो ह्या परिघाच्या बाहेर जाऊनसुद्धा अमेरिकेचा संरक्षणाचा आपल्याला असलेला आधार सोडूनसुद्धा काही देश हे इतर राष्ट्राकडे जात आहेत आणि संरक्षणाच्या संदर्भामध्ये नवीन पर्यायाचा विचार करतायत. जसं इंडो पॅसिफिकमध्ये पण बघितलं, अमेरिका, जपान आणि भारत ही क्वाड ही एक नवीन संकल्पना आली आहे, किंवा अवकाश ऑस्ट्रेलिया, यू के, अमेरिका ही पण एक नवीन संज्ञा आली आहे. आणि त्याच्यात असं दिसतं आहे की रशिया, चीन, इराण, उत्तर कोरिया असा एक नवीन ॲक्सेस तयार होतो आहे. त्याबरोबर जी शांघाई सहकारी संघटना ज्याला आपण एस सी ओ म्हणतो, ज्याच्यात इराण आणि बेलारूसचा समावेश करून ती वाढली आणि भारतानं सुद्धा आत्ता शांघाय सहकारी संघ संघटनेमध्ये जायचं ठरवलं आहे. अनेक देश आता जसं भारत, सौदी अरेबिया आणि ब्राझील हे मल्टी अलाइनमेंट बघतायत. म्हणजे ज्या अमेरिकेवरती आपलं अवलंबित्व होतं त्या अमेरिकेच्या अलीकडच्या अत्यंत अविश्वासार्ह वागणुकीमुळं भारतासह सगळेच देश हे नवनवीन संरक्षण आपल्यासाठीचे तयार करताना दिसत आहेत. आणि म्हणून एकाच वेळेला भारतानं चीनच्या लष्करी प्रदर्शनाला जे काही चालू होतं त्यांचं, त्याला जाणं टाळलं, पण शांघाय कोऑपरेशनमध्ये मात्र चीन, रशिया आणि भारत एकत्रितपणे एकमेकांच्या हातामध्ये हातं घालून, ज्याची अमेरिकन माध्यमामध्ये खूप चर्चा झाली आहे, ते दिसतंय. हे का घडलंय? तर अमेरिकेचा जो ॲक्सिस होता, जो एक महत्त्वाचा विश्वासार्ह ॲक्सिस मानला जात होता, त्या अमेरिकेच्या अध्यक्षाचं अलीकडचं वर्तन हे डब्ल्यू टी ओलाही संपवणार आहे. आणि प्राथमिक पातळीवरती अमेरिकेनं ज्या ज्या राष्ट्राच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली होती तिथेसुद्धा त्या राष्ट्रांना आत्ता विश्वास नाही की अमेरिका आपल्याबरोबर राहील. आणि म्हणून मी म्हटलं की काय आत्ता घडतं आहे, तर बाजारातले एकमेकांचे मित्र हे आता एकमेकांचे मित्र न राहता ते अधिक व्यापक पटावरती बघतायत. आणि ज्यांच्या संरक्षणाची जबाबदारी, जसं आता सौदीमध्ये आपण बघितलं की सौदीनं असा पाकिस्तानबरोबरचा करार केला म्हणून जे पाकिस्तानमध्ये आनंदोत्सव साजरे केला जात आहेत की बघा जर भारताबरोबरचा तणाव भविष्यामध्ये वाढला तर सौदीचं सैन्य हे पाकिस्तानच्या मदतीसाठी येऊन उभा राहील. माझ्या मते हे असं नाही आहे. भारत आणि सौदी हा सुद्धा एक जो आर्थिक सौहार्द आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारणाशी निगडीत आहे. त्यामुळे हे गरजेचं नाही की नव्या संरक्षण सिद्धतेमध्ये झालेले करार हे त्या राष्ट्राच्या शत्रू राष्ट्राच्या विरोधात वापरले जातील, कारण इकडे सौदीबरोबर पण आपण खूप सगळा संबंधाचा भाग वाढवला आहे ना. तर हे नव्या जगाचं रूप आहे. ते नव्या जगाचं रूप असं सांगतंय की हळूहळू डब्ल्यू टी ओ सारखी संस्था पूर्णपणे लयाला जाईल. जसं वेगवेगळ्या ज्या दुसऱ्या जागतिक महायुद्धानंतर ज्या वेगवेगळ्या संघटना आल्या होत्या आणि अगदी world trade world health ऑर्गनायझेशनसुद्धा आपले कोविडनंतर कशी संपली. हे नव्या जगाचं वास्तव आहे, ते समजून घ्यायला पाहिजे. आणि ते समजून घेतलं की मग आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जो परीघ आत्ता दिसतोय तो आपल्या लक्षात येतो की प्रत्येक राष्ट्र हे असं का वागतंय. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न असा आहे की जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडतंय, जे गावात घडतं आहे, त्या सगळ्यांचे मधले कोण काय ते समजून घ्यायचे आणि त्याच्या मागचं अर्थकारण सांगायचं. थांबूया.